कळवण तालुक्यातील शेपूपाडा येथे श्री हनुमान मंदिर व मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळा बुधवार दिनांक 19/2/2025 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी हरिभक्त पारायण कैलास महाराज भानसी, उत्तराधिकारी श्री क्षेत्र जामलेह व समस्त गावकरी मंडळी यांच्या हस्ते ब्रह्मवीणा उभारून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्टा येथे शेपूपाडा येथे प्रथमच अवय दिव्य हनुमान मंदिर बनवल्याने आजूबाजूच्या भाविक भक्तांनी दर्शनासाठी खूप मोठी गर्दी केली होती. मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण आंतरराष्ट्रीय महामंडलेश्वर श्री श्री 1008 डॉक्टर रामगिरीजी महाराज त्र्यंबकेश्वर यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. 4 दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवार दिनांक 19/2/2025 रोजी सायंकाळी 6 ते 7:30 हरिपाठ, 9 ते 11 हरिभक्त पारायण परमानंद भिका महाराज जिरवाडा यांचे कीर्तन. गुरुवार दिनांक 20/2/2025 रोजी सायंकाळी 6 ते 7:30 हरिपाठ, 9 ते 11 हरिभक्त पारायण कृपासागर गायकवाड महाराज शिवभांडे यांचं कीर्तन आणि 11 ते 2 कोकणगाव तालुका दिंडोरी भारुडकर यांच्या भारुडाचा कार्यक्रम. शुक्रवार दिनांक 21/2/2025 रोजी सायंकाळी 6 ते 7:30 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिभक्त पारायण कौशल्यताई बोरगावकर यांचे कीर्तन. शनिवारी दिनांक 22/2/2025 रोजी सकाळी 10 वाजता सद्गुरू सजानंद महाराज सराड यांचे काल्याचे कीर्तन संपल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात केली. प्रमुख पाहुणे अतिथी कळवण सुरगाणाचे आमदार नितीन भाऊ पवार, सभापती मधुकर जाधव, दत्तू मुरलीधर गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, ग्रुप ग्रामपंचायत बापखेडा सरपंच प्रभू जाधव, योगेश गायकवाड, काँग्रेस सरचिटणीस, समस्त गावकरी मंडळी शेपूपाडा यांच्या उपस्थितीत श्री हनुमान मंदिर व प्राणप्रतिष्ठान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्र माझा न्यूज साठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.